सिंदेवाही तालुक्यातील टेकरी, वाकल, जामसाळा, मोहाडी या गावाकडे जाण्यासाठी असणाऱ्या रस्त्याचा संपूर्ण सत्यानाश झाला असून सदर रस्ता दुरुस्ती करण्यासाठी संबंधित विभाग दुर्लक्ष करीत असल्याने त्यांच्या कानात तेल ओतून आपली आर्त हाक पोहोचवण्यासाठी आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी देवा मंडलवार यांच्या नेतृत्वामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदर घटनेची संपूर्ण वास्तविकता काय आहे ते बघूया. सिंदेवाही तालुक्यातील मौजा टेकरी गावामधून जवळपास तीन ते चार गावाला जाण्यासाठी रस्ता आहे. या रस्त्यावरून सर्वसामान्य नागरिक, शालेय विद्यार्थी यांना तालुक्याच्या ठिकाणी रोज येणे जाणे करावे लागते. सध्या शेतीचा हंगाम सुरू झाला असून शेतकरी बांधवांना याच रस्त्यावरून येणे जाणे करावे लागते. सदर रस्त्याची संपूर्ण दुर्दै दुर्दैवी अवस्था झाली असून काही दिवसांपूर्वी रस्ता दुरुस्ती करण्याबाबत निवेदन देण्यात आले, परंतु संबंधित प्रशासनाने या निवेदनाची कुठलीही दखल घेतली नाही. सर्वसामान्य व शालेय विद्यार्थी, शेतकरी यांना होणारा त्रास याबाबत प्रशासनाला जाणीव करून देण्यासाठी मौजा टेकरी इथे गावातील नागरिकांनी चिखलात बसून रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये महिलांनी सुद्धा भाग घेतला. सदर आंदोलन स्थळाला तहसील कार्यालय सिंदेवाहीचे नायब तहसीलदार तुमराम साहेब, पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांनी भेट देऊन रास्ता दुरुस्ती करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर या आंदोलनाची समाप्ती करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये टेकरी, वाकल, जामसाळामधील महिला व पुरुष यांनी सहभाग घेतला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी विवेक मोहुर्ले, सिंदेवाही तालुका प्रतिनिधी.
ऋतूमध्ये आम्हाला डांबरीकरण नसून पण बेट काँक्रीट टाकून आम्हाला रोड पाहिजे, कारण वाकल, वानेरी, जामसाळा, मोहाडी हे सगळेच कस्टमर लोक जातात आणि बाजाराच्या दिवशी पण लोक अडकवतात, तिकडून या नको, इकडून जा. आम्ही आता या लोकांना अडवलं तर आमच्या बाबाचा रस्ता नव्हे, परंतु हा सरकारने हे का करत आहे? हा रस्ता मोडला तेव्हापासून तर त्याच्याकडे दुर्लक्ष केले आहेत, पण आम्ही लोक उठाव घेतला नाही. पण आता आम्हाला फारच अडचण आहे म्हणून आम्ही त्यांना रस्त्याला अडवलं आम्ही आणि उपोषणाला बसलो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.